सर्व कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची आणि मोठी बातमी. नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आजचे कापसाचे बाजारभाव आपल्या चॅनलला अपडेट झालेले असून मित्रांनो ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, कापूस बाजारभाव पाहण्यापूर्वी मित्रांनो तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्ही जर एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि तुम्हाला रोजचे कापसाचे बाजारभाव मोबाईलवरतीच पाहायला आवडत असेल तर मित्रांनो आपल्या व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि शेजारील बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून तुम्हाला रोजचे कापूस बाजारभाव सर्वप्रथम आपल्याच मोबाईलवरती पाहायला मिळतील. चला तर मित्रांनो, वेळ वाया न जाऊ देता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघूया आजचे कापसाचे बाजारभाव. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बाजार समिती सावनेर येथे आवक तीन हजार चारशे क्विंटलमध्ये कमीत कमी दर सहा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये, तर येथे जास्तीत जास्त दर मिळत आहे मित्रांनो सहा हजार आठशे पन्नास रुपये. बाजार समिती अकोला आवक पाचशे बेचाळीस क्विंटलमध्ये कमीत कमी दर सहा हजार आठशे ऐंशी रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार एकशे तीस रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे सत्तर रुपये. समोरील बाजार समिती आपल्याकडे उमरेड येथे आवक आठशे चौतीस क्विंटलमध्ये कमीत कमी दर सहा हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती सिंधी सेलू आवक एक हजार चारशे साठ क्विंटलमध्ये कमीत कमी दर सहा हजार पाचशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार पंधरा रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये. पुढील बाजार समिती अमरावती येथे आवक पंचावन्न क्विंटलमध्ये कमीत कमी दर सहा हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पंचवीस रुपये. बाजार समिती संगमनेर येथे आवक एकशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे रुपये, तर इथे सर्वसाधारण दर मिळाला आहे शेतकरी मित्रांनो सहा हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, हे होते अशा प्रकारच्या आपल्या चॅनलला अपडेट झालेले आजचे काही बाजार समित्यांचे बाजारभाव. तसेच मित्रांनो, तुमच्या बाजार समित्यांचा आपल्या व्हिडिओमध्ये उल्लेख झाला नसेल तर आपल्या व्हिडिओला कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून समोरील व्हिडिओमध्ये तुमच्या बाजार समित्यांचे बाजारभाव आपल्याला सांगता येईल. चला तर मित्रांनो.